त्यांना मी Komal Bansode माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. दोन चार दिवस झालं तब्येत काही बरोबर नव्हती आणि मी काल व्हिडिओ त्यांनी टाकलेला, म्हणजे मी एडिट करून दिला, पब्लिश करायला फक्त सांगितला. तर कालच्या व्हिडिओ खाली मी रात्री कमेंट बघितल्या ह्यांनी घरी आल्याच्या नंतर मोबाईलवरती. तर कमेंट अशा होत्या की वहिनीला का काम करायला लावलं आणि आलेल्या म्हणजे पाहुण्यांना काम करायला लावलं. तर कसं आहे माहिती आहे का, मला वाईट वाटलं नाही तुमच्या कमेंटचं, तुमच्या पण कमेंट बरोबरच आहेत आणि कुणी पण वाईट वाटून घेऊ नका, माझ्या बोलण्याचा उद्देश वेगळा असेल. तर त्या दिवशी काय झालं माहिती आहे का, मावशीचं मिस्टर आणि वहिनी आमच्या आल्या होत्या आणि म्हणजेच माझे काका आणि वहिनी आमच्या दवाखान्यासाठी आल्या होत्या. वहिनींना म्हणजे त्वचावरती थोडं ॲलर्जी झाली आहे आणि त्यासाठी दवाखान्यात आल्या होत्या वहिनी. मग वहिनी आल्याच्यानंतर माझं त्या दिवशी काय झालं माहिती आहे का, मी उठले उशिरा त्या दिवशी आणि मला माहीत नव्हतं की त्या येणार आहेत. त्यांनी आदल्या दिवशी फोन केला असता तरी पण मग मला माहीत झालं असतं की त्या येणार आहेत. आणि आमचं रात्रीच बोलणं झालं होतं वहिनीचं माझं, मी फोनवर बोलले पण होते, मग तरी मला त्या काय बोलल्या नाहीत. मग दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ पावणे नऊ वाजता फोन केला होता. आणि कसं महिला शाळा उशिरा असते त्यामुळे मी उशिरा उठते आणि आता ह्यांना काय डबा बिबा द्यायचा नसतोय त्यामुळे पण माझं उठणं उशिराच होतंय. मग उशिरा उठते, कामात माझा दिवस जातोय, मला भारी वाटते, नाहीतर मोबाईल नसल्यावर कामात दिवस जाता जात नाही. <coughs> आणि दुसरी गोष्ट काय झाली का, वहिनी आल्या, आम्ही दोघीजण बाहेर भेटलो. मी व्हिडिओ काय शूट करू शकलो शकले नाही बरं का. तर आम्ही दोघी बाहेर भेटलो आणि आल्याच्या नंतर वहिनी पाणी ती पण बाहेरच प्यायल्या. आणि मी म्हणलं चला घरात, घरात आल्या तर म्हणल्या आज अजून कुठलं घर आहे, म्हणलं आतमध्ये. मग आल्या आणि त्यांना लय भारी वाटलं, म्हणजे लय म्हणजे लय भारी वाटलं त्यांना इथं आल्या आल्या. आणि इत पहिल्यांदाच आल्या होत्या, स्टार्टिंगलाच आल्या होत्या त्या. आणि मग त्यांना एकदम असं भारी बिरी वाटलं घरात ब ही करून पण. मग जेवणं ही झाली, बळच वहिनींना जेवायला लावलं, हे केलं आणि काका पण जेवले. आणि आम्ही अण्णा म्हणतो काकांना, अण्णा पण जेवलं. आणि नंतरून मग वहिनी आल्या आल्याच म्हणल्या भांडी घासते मी, कारण मी भांडी घासत होते आणि भांडी घासता घासता दरवाजा उघडाय गेले. मग वहिनी म्हणल्या मी भांडी घासते. मी म्हणलं नको नको, वहिनीच्या हाताला धरून बळ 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 खाली बसवलं. आणि शक्यतो कसं आहे माहिती आहे का, आलेल्या कुठल्याच पाहुण्याला मी काम सांगत नाही. आलेले पाहुणे म्हणजे हेच असतात मला, काय म्हणतात की अतिथी देवो भव. तसंच म्हणजे मी नाही कुणाला काम सांगत, माझी परिस्थिती बघून फक्त काम करतात ती. आणि नाहीतर माझी माझं माझं काम माझ्या माझ्या रुटीननं चालूच असतंय. आणि काय एक दिवसाचं जरी त्यांनी केलं तरी परत तर मलाच करावं लागतं. मग ह्या हिशोबावर मी कुणाला काम सांगतच नाही असं सहसा करून. आणि गेल्या वेळेस पण माझी बहीण आलती बघा, त्या व्हिडिओ खालीसुद्धा कमेंट आलत्या की बहिणीनी काम म्हणजे करून लागायचं होतं कोमलला आणि ती गडबडीत होती. मग कसं असतं माहिती आहे का, काम केलं तरी पण बोलतात ते आणि नाही केलं तरी पण बोलतात. मग त्यासाठी बरं का आता समजून घ्या मला, माझं काही कुणाला दुखवण्याचा किंवा कुणालाही करण्याचा उद्देश नाही आहे, पण ज्यांना जसं वाटतं, ज्यांना म्हणजे माझं थोडंसं हे वाटतं मनातून, ती काम करू लागतात मला. तशा तर आता दोन्ही पण भाऊजाई येऊन गेल्या, दोन्ही पण तशाच. एक तर बारकी तर तुम्हाला दाखवलेली मी गेल्या वेळेस व्हिडिओमध्ये, लो छोटी छोटी लेकरं आहे त्या तर आहेत ना, गाडीवर गाडीवरनं उतरून भांडी घासून गावाला गेलत्या, गाडीवरनं उतरून भांडी घासून गावाला गेलत्या. त्याला कसं माहिती आहे का, भावनाच असावे लागतात, नाहीतर आहे तर काय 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 येते ती नुसती कोपरा धरून बसतात, कुठल्याच ह्याला हात लावत नाहीत, अशी आहेत. आणि मला जेवढं होतंय तेवढं मी करते, माझं काय कुणावर रुसून ठुनून नाराज होऊन मला जमणार नाहीच आहे. कोण जरी आलं आणि कोण जरी केलं तरी माझे काम मला करावंच लागणार नाही, कारण की ते रोजचंच आहे माझं. कारण की माझं बी तसंच आहे, कुठं बी गेलं तरी मला तरी मी कुठं जातच नाही सहसा करून, आईशी आईच्या घराशिवाय कुणाच्या इथं जातच नाही. गेलं तरी एक रात्र लय राहते कठीण, लय झालं मला एक रात्र टॉयलेट बाथरूममुळं मी कुणाच्या घरी जात नाही, कुणाच्या राहत पण नाही मुक्कामी, कारण तिथं सोय पण नसती माझी, त्यामुळे मग मी राहत नाही. आईच्या इथं सुद्धा लय झालं दोन दिवस तीन दिवस राहील, लगेचच माघारी येते मी. मुक्कामाला सुद्धा तिथं जास्त दिवस मला थांबू वाटत नाही, मी माघारी येते लगेचच. आणि मला घरच सोडू वाटत नाही मुळात म्हणजे. ना आत्ता असं झालं आहे की फिरायचं साधन आहे, फिरू वाटते, पण मला घर सोडून जायची इच्छाच होईना झाली. काय माहीत नाही काय झाले, पण मला घर सोडू वाटत नाही. कारण की माझी ते अपघात, ते जायचं यायचं, दोन दोन तास त्या प्रवासात घालवायचं, ही मनका ना मनका पूर्ण ताटून जातोय आणि लय बेकार हालत होती. म्हणून मी जात नाही कुठंच, कुठल्याच गावाला पण जात नाही. आता आईकडं पण बरेच दिवस झाले गेलेले, जाऊच वाटत नाही. आता बोलवत होती मध्ये आजारी होतो तरी पण आम्ही गेलो नव्हतो. आता माहीच्या पप्पांना आणि मी काल दवाखान्यात जाऊन आले. तो व्हिडिओ मी उद्याच्याला टाकल, तो व्हिडिओ मी आज टाकणार होते पण आज नको म्हणलं, आता उद्याच्याला टाकते तो व्हिडिओ. तर माझा काही राग वाटून घेऊ नका कोणीसुद्धा, तुम्ही सगळी माझी फॅमिलीच आहे. तर तुम्ही प्रश्न केला म्हणून मला वाटलं की नाही ह्याच्यावरती व्हिडिओ तर जरूर झाला पाहिजे, म्हणून मी व्हिडिओ केला आहे हा. आणि मी हसत हसत व्हिडिओ केला आहे, मला कुठल्या गोष्टीचा राग आला नाही, काय नाही काय नाही. तुम्हाला जे प्रश्न वाटतील ती बोलत राहा मला, आणि तुम्ही पण बोलत राहा, मग मला पण बोलतं करा, मग मी पण बोलत राहीन. तुम्ही नाही बोलल्यावर मग मी कसं काय बोलणार? तुम्ही मला प्रश्न विचारत जा, तुम्ही मला बोलतं करा, मग मी पण बोलेल, मला व्हिडिओ बनवायला पण भारी वाटेल आणखीनच. आणि आपली छोटूशी चांदूबाई कुठं आहे तुम्हाला दाखवते तिची करामत. असली करामती आहे ना ती, लय म्हणजे लय करामती आहे. तिला म्हणजे इंजेक्शन द्यायचं, एका ताईनं कमेंटसुद्धा केली की तिला वॅक्सिन देऊन आणा, तर बघू ह्यांच्या ह्याच्यावरती तिला वॅक्सिन देऊन आणू. आणि तिची सगळी जेवढी काळजी आहे तेवढी आम्ही घेतो व्यवस्थित, आणि सगळं सांगते तुम्हाला आता. तर आपल्या छोटूशी चांदणीसाठी दुधाची बॉटल सुद्धा आणलेली आहे माहीनं, तुम्हाला मी सांगायचं त्या दिवशी सांगितलं पण हो का ही पन्नास रुपयाची बाटली आणली तिनं जाऊन. तिने पैसे ठेवले होते ती तिच्यासाठी सासून, तर तिने काय केलं, हिला ती पैसे घालवलं मांजरणीला. आणि हो का ही हो काय असं झोपतंय बघा, असं झोपतंय ह्याच्यात. आणि इतकं हुशार झालंय ते आता. आता काल आठ दिवस झालं बघा, कालच्या शुक्रवारी, म्हणजे आज आठ दिवस झाले आणलेलं इथं घरी. बरोबर अकरा वाजताच आणलं होतं, <laughs> अकरा साडे अकरालाच आणलं होतं. आणि आता चांगलं पळतंय इकून तिकून, माणसं वळखतंय, माणसं माहीच्या मागं पळतंय ती. आणि नाहीतर आमचं आहे ना झोक जात होतं, अजून बी जात्यात थोडं थोडं, अजून बी काही एवढं काय अवसान नाही त्याला, बारकच आहे अजून, लई लहान आहे ती. तर अजून बी झोक जात्यात आहे हळूहळू, पण बघू आता काय होईल ती होईल. आणि आता ती काय करते, ह्या दुधाच्या बाटलीनं त्याला दूध प्यायला येत नाही, हिथून वडा येत नाही त्याला, आणखीन दातसुद्धा नाहीत लय आलं, निबार निबार दात नाहीत, कवळ आहेत, तुटून जात्याला दात, त्याला ह्यानी वडा येत नाही दूध, त्यामुळं बाटलीनं दूध काय त्याला येत नाही प्यायला, म्हणून आम्ही चमच्यानं पाजतो. आणि आता तर काय करते ती पिलीटीतच जाऊन पाय घालून दूध पिते त्याच्यातच. आता तर लय हुशार झाले, आता सगळं माहीत झालंय त्याला. तर आता सगळं माहीत झालंय त्या मांजराला. बघू आता काम झालंय माझं सगळं, दळण करायचं राहिले. हो का इथं भांडी घासून ठेवल्यात, शेगडी धुवून झाली आणि फक्त झाडून राहिले काढायचं, अर्ध झाडले अर्ध राहिले काढायचं झाडून. म्हणलं व्हिडिओ बनवावं छोटासा. माहीचं पप्पा म्हणलं मी बाहेर थांबतो तोपर्यंत तुझा तू व्हिडिओ बनव आणि टाक व्हिडिओ आणि मग माझ्याकडे फोन दे. मग ती आता जात्याला, माहीला सोडून आल्यात ती, ती जात्याला आता. तर चला बाय सगळ्यांना. माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओमध्ये माझ्या काही चुकलं असलं तर सॉरी बरं का, कारण की माझा कुणाला दुखवण्याचा उद्देश नाही. सगळी तुम्ही माझी भाऊ मावशी ताई दादा सगळीच आहेत, त्यामुळं व्हिडिओ आवडला असला लाईक करा आणि <coughs> प्रश्न विचार चला, मला सुद्धा व्हिडिओ बनवायला भारी वाटेल प्रश्न जर तुम्ही विचारला तर. मग असं रोजचंच बोरिंग बोरिंग होतंय ना, मग काहीतरी प्रश्न विचारत जावा, मी व्हिडिओ बनवत जाईल. तर बाय सगळ्यांना.